नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
राज्यातील स्त्रियांच्या सुरक्षेला प्राधान्य, मंत्री आदिती तटकरे. राज्यातील माता भगिनींच्या सुरक्षेला राज्य सरकारने सर्वोच्च प्राधान्य असल्याचे प्रतिपादन महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलं. पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या समिती सभागृहामध्ये पोलीस प्रशासनातील विविध विभागांचा आढावा मंत्री तटकरे व राज्यमंत्री डॉक्टर भोयर यांनी संयुक्तरित्या घेतला. या आढावा बैठकीवेळी त्या बोलत होत्या. मंत्री तटकरे पुढे म्हणाल्या, पीडित महिलांसाठी असणाऱ्या मनोधैर्य योजनेची व्याप्ती वाढवण्यात आली आहे. तसेच या योजनेची वयोमर्यादा कमी केली आहे. भरोसा सेल, निर्भया, दामिनी पथकाच्या अधिक सक्षमीकरणासाठी जिल्हा वार्षिक योजनेमधून निधीची मागणी करावी. जिल्ह्यात वन स्टॉप सेंटरची संख्या वाढवण्याबाबत शासनाकडे प्रस्ताव द्यावेत. सायबर क्राईमला रोखण्यासाठी पोलीस विभागामार्फत अधिक प्रयत्न व्हायला हवेत, अशी अपेक्षा व्यक्त केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती यादव यांनी kolhapur इचलकरंजी शहरात पोलिसांसाठी उभारण्यात येत असलेल्या गृहसंकुलाबाबत CCTV कॅमेरे, महिला अत्याचार गृहे माहिती तसेच जिल्ह्यात कार्यरत असलेली निर्भया पथके, भरोसा सेल, महिला कक्ष आदींबाबतचे PPTद्वारे सादरीकरण केले. यानंतर रक्षाबंधन सणाच्या पार्श्वभूमीवर मंत्री आदिती तटकरे यांनी पोलीस पदाधिकाऱ्यांना राख्या बांधल्या. महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी मंत्री तटकरे व राज्यमंत्री डॉक्टर भोयर यांचे औक्षण करून राखी बांधल्या. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, शहर DYSP Priya Patil, गृह DYSP Suvarna Patki, police विभागातील इतर अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.